Hi friends, yes yes yes, तुम्ही चालू चंपक चॅनेलच पाहता. तुमचा चंपक थोडेच वेळेत येत आहे. हाय.
अगं हाय, पण तू काय करतेस काय तू माझ्या चॅनलवर?
अरे आपली नवीन short film येते ना, त्याचंच प्रमोशन करत होते.
अगं मग बोल की.
काय बोल की?
अगं बोल की.
हा बोल की म्हणजे आपली येणारी short film.
तर थोड्या दिवसात आम्ही एक short film घेऊन येतो, त्याचं नाव आहे बोल की, एक सुंदर अशी love story. पण तू प्रेक्षकांना आपल्या कॉन्टेस्ट विषयी सांगितलंस का?
कॉन्टेस्ट विषयी?
आम्ही एक या प्रमोशनच्या निमित्ताने एक कॉन्टेस्ट घेऊन येणार आहोत, त्याच्यामध्ये आम्ही यूट्यूब चॅनल विचारणार 5 प्रश्न आणि या 5 प्रश्नांची योग्य उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत आणि खूप सारी बक्षिसं पण मिळणार आहेत अमृता.
काय म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर आपण बक्षीस जिंकू शकतो?
हो नक्कीच बक्षीस मिळणार आहेत आणि ही आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे Adarsh bakers and snacks Miraj यांच्याकडून आकर्षक बक्षीस. त्याचबरोबर मिळणार आहे फूड कुपन सुद्धा.
वाव, तर सांग ना पटकन काय प्रश्न आहे तो.
तर आजचा पहिला प्रश्न आहे शोले पिक्चरचा डायरेक्टर कोण? तर परत एकदा ऐक हा, तुझ्या लक्षात आलं नसेल मला वाटतंय. तर शोले पिक्चरचा डायरेक्टर कोण? पटापटा आपले उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करायचा आहे हा व्हिडिओ. त्याचबरोबर सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे.
ऐकलेत ना चंपकने काय सांगितलं ते? लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि भरपूर आकर्षक अशी बक्षिसे जिंका.
बाय.
बाय.
आणि पुढच्या प्रश्नाची वाट पहा.